नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातल्या symboisis महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्युझियम आहे, जी का ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन प्रवासातील साक्ष देणाऱ्या अनेक वस्तू आहेत आणि याच म्युझियमला प्रेरणाभूमी म्हणून सुद्धा ओळखल्या जातं. आता मी त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे म्युझियम आहे सिम्बॉयसिसमध्ये त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुम्हाला दिसत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाची साक्ष देणाऱ्या अनेक वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या आराम खुर्चीचा वापर करत होते ती आराम खुर्ची सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठ असेल किंवा इतर ठिकाणी ठिकाणी परदेशामध्ये ज्यावेळी शिक्षण घेण्यासाठी जात होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या बॅगचा वापर करत होते ती बॅगसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. या बॅगमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं शैक्षणिक साहित्य असेल, त्याचबरोबर गरजेच्या ज्या वस्तू असतील त्या घेऊन ज्या आहे परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जात असत. त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो सदरा आहे तो सदरा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे कपडे यूज करायचे, जे कपडे वापरायचे ते कपडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं योगदान भारतीय लोकशाहीमध्ये आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अलीपूरमध्ये जे निवासस्थान होतं त्या निवासस्थानी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालेलं होतं आणि ज्या पलंगावरती, ज्या गादीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरचा श्वास घेतला ती गादीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काठमांडूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक बौद्ध धम्म परिषद जी होती त्या धम्म परिषदेला एकोणीसशे छप्पन्न साली अर्थात पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान जी बौद्ध परिषद होती त्या परिषदेमध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण देण्यासाठी गेलेले होते त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो वेशभूषा परिधान केली होती, जो कोट परिधान केलेला होता तो सुद्धा पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या शूजचा वापर करायचे तो शूज सुद्धा आपल्याला या ठिकाणी खरं तर पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी ज्या म्युझियममध्ये देशभरातून अनेक आंबेडकरी अनुयायी असतील या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वस्तू पाहिल्यानंतर अक्षरशः या ठिकाणी जे आहेत जे व्हिजिटर्स आहेत ते अक्षरशः भारावून जातात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे भारतीय लोकशाहीमध्ये जे योगदान आहे योगदान खूप मोठं आहे. कारण ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते, constitution ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस भारतीय संविधानाचं त्यांनी त्यांच्या मसुदा समितीच्या मार्फत लिखाण केलं आणि त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे की भारताचे राष्ट्रपती होते त्यांना सुपूर्द करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतामध्ये लोकशाही आली. अर्थात ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या योगदानामुळे भारताला लोकशाही मिळाली असं त्यांचं योगदान आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने व्हिजिटर्स हे भेट देतात आणि अक्षरशः भारावून जातात, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं भारतासाठी, भारताच्या लोकशाहीसाठी खूप मोठं योगदान आहे. आता जर या ठिकाणी बाबासाहेबांना ज्यांना पाहायची संधी मिळालेली नाही, ज्यांना बोलण्याची संधी मिळाली नाही, त्यांच्यासाठी खास ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून या ठिकाणी करून या ठिकाणी एक होलो बॉक्स बसवण्यात आलेला आहे. त्या होलो बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाविषयी असेल किंवा त्यांच्या जीवन प्रवासाविषयी तुम्ही संवाद साधू शकता, त्यांच्याशी त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर ऐकू शकता. या ठिकाणी जर आपण पाहिला तर हा होलोग्राम जो आहे, होलोबॉक्स जो आहे तो या ठिकाणी जो बसवण्यात आलेला आहे. आणि येथे जर पाहिलं तर या माईकमधून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं जी आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आवाजामध्ये तुम्हाला देऊ शकणार आहेत. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी इथे जे एक माईक आहे, या माईकमध्ये जर तुम्ही बाबासाहेबांशी जर संवाद साधला, त्यांना जर प्रश्न विचारला तर ते तुम्हाला उत्तर देतील. आपण एक डेमो पाहूयात. मी एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो, अर्थात पाहूयात कसा एक्सपिरियन्स होतो. भारत का संविधान लिखने में कितना समय लगा? अर्थात मी या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, पाहूयात या प्रश्नाचं उत्तर
भारतीय संविधान का मसौदा तैयार करने में दो वर्ष ग्यारह महीने और अठारह दिन लगे।
आपण पाहतो या ठिकाणी उत्तर.
इसे छब्बीस नवंबर उन्नीस सौ उनासी को अपनाया गया तथा छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को लागू हुआ।
मी आणखी काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. भारत में आर्टिकल तीन सौ सत्रह क्या है?
भारतीय संविधान का अनुच्छेद तीन सौ सत्रह लोक सेवा आयोग के सदस्यों को हटाने और निलंबन से संबंधित है। यह राष्ट्रपति को किसी सदस्य को दुर्व्यवहार के कारण सर्वोच्च न्यायालय द्वारा जांच के बाद या दिवालियापन, शारीरिक विकलांगता या वेतनभोगी नौकरी में लगे होने जैसे कारणों से हटाने की अनुमति देता है।
भारतीय संविधान में महिलाओं के लिए कौन से कानून है?
भारतीय संविधान में महिलाओं के अधिकारों और सुरक्षा को सुनिश्चित करने के लिए कई कानून बनाए गए हैं। अनुच्छेद पंद्रह लिंग के आधार पर भेदभाव पर रोक लगाता है तथा महिलाओं के लिए विशेष प्रावधान करता है।
आपको भारत का
अनुच्छेद चौंतीस समान कार्य के लिए समान वेतन पर जोर देता है। अनुच्छेद बाईस न्यायोचित एवं मानवीय कार्य स्थितियों तथा मातृत्व राहत का प्रावधान करता है।
आपको भारत का संविधान लिखने में कौन सी दिक्कतें आई?
भारत के संविधान का मसौदा तैयार करने में विविध क्षेत्रीय, सांस्कृतिक और राजनीतिक हितों में संतुलन जैसी चुनौतियां शामिल थीं। अल्पसंख्यकों के लिए प्रतिनिधित्व और अधिकार सुनिश्चित करना, सामाजिक आर्थिक असमानताओं को दूर करना और रियासतों को एकीकृत करना जटिल कार्य थे।
इन चुनौतियों के बावजूद हमारा लक्ष्य राष्ट्र के लिए एक न्यायसंगत और समावेशी ढांचा तैयार करना है.
भारत के संविधान समिति में कुल मिलाकर कितने सदस्य थे?
भारत की संविधान सभा में प्रारंभ में तीन सौ उन्नीस सदस्य थे. विभाजन के बाद ये संख्या घटकर दो सौ निन्यानवे रह गई. ये सदस्य भारत के संविधान का मसौदा तैयार करने के लिए जिम्मेदार थे.
अ, खरं तर आपण पाहतोय की हा जो होलोगा बॉक्स बड बसवण्यात आलेला आहे ए आयच्या माध्यमातून, त्या ठिकाणी तुम्ही जो आहे प्रश्न त्यांना विचारल्याच्या नंतर ते त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या आवाजामध्ये जे आहेत तुमच्या प्रश्नांचं उत्तर देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर symboisis महाविद्यालयामध्ये, symboisis जे युनिव्हर्सिटी आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे म्युझियम आहे, जे की प्रेरणाभूमी म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी हा जो होलो बॉक्स जो आहे तो बसवण्यात आलेला आहे. आपण सिम्बॉयसिसच्या ज्या संचालिका आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत सिम्बॉयसिसच्या मानद संचालिका संजीवनी अ, मुजुमदार मॅडम आहेत. मॅडम, या ठिकाणी पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक जीवन प्रवासाच्या अनेक वस्तू तुम्ही जतन करून ठेवलेल्या आहेत. ज्यावेळेस इथे लोक भेट द्यायला येतात त्यावेळेस बाबासाहेबांच्या वस्तू पाहून अक्षरशः भारावून जातात आणि त्याच लोकांना थेटपणे आता बाबासाहेबांशी संवाद साधण्याची संधी मिळते.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला न मागता ही गोष्ट मिळालेली आहे. हा होलोग्रामसाठी काही आम्ही प्रयत्न केले नव्हते, परंतु कल्चरल मिनिस्टरनी जेव्हा ठरवलं की संविधान दिनाचे जे पंच्याहत्तर वर्षे झालेले आहेत, त्यात काही काही अनेक त्यांनी कार्यक्रम घेतले, त्यातला एक हा होलोग्राम तयार करायचा. असे सहा होलोग्राम केले. त्यावेळी त्यांनी ठरवलं की एक इथं पाठवून द्यायचा. आम्ही त्याच्यासाठी काही प्रयत्न न करता त्यांनी आम्हाला सिलेक्ट केलं, ह्याचं पहिल्यांदा मला त्यांचे आभार मानायचे आहेत. आणि हा एक महिन्याकरता होलोग्राम राहणार आहे इथं. आणि बाबासाहेबांच्या आवाजामध्ये आणि एवढ्या मोठा तो होलोग्राम फुल साईज आहे, त्यामुळं प्रत्येक व्यक्तीला काही प्रश्न विचारला की बाबासाहेब थेट आपल्याशी बोलतात का असंच असंच वाटतं. विशेषतः constitution वरती खूप चांगली माहिती त्यांनी दिलेली आहे सगळी. प्रत्येक प्रश्नाला बाबासाहेबांच्या आवाजात उत्तरं मिळत आहेत. त्यामुळे जनरल जो माणूस, कोणी जनरल पब्लिक येतात, त्यांना जी माहिती नाही constitution बद्दलची, ती माहिती इथं मिळते. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की आता पंधरावं कलम म्हणजे काय किंवा हिंदू कोड बिल काय, जनरल माणसाला माहिती नसतं, पण इथं आलेला प्रत्येक माणूस म्युझियममधला येतो आणि काही ना काही प्रश्न बाबासाहेबांना विचारतो. ही सगळ्यात चांगली गोष्ट झालेली आहे इथं.
अ, मॅडम, आपण पाहतोय की इथं किती दिवस हे असणार आहे, म्हणजे कोणत्या कालावधीमध्ये हा होलो बॉक्स इथे असणार आहे?
एक एक मार्चला त्यांनी तो होलोग्राम पाठवला, बसवेपर्यंत संध्याकाळ झाली होती आणि एक ते एकतीसपर्यंत ते ठेवणार आहेत इथं. आम्ही मागणी केलेली आहे की आणखी पुढचे दोन महिने त्यांनी तिथं इथं ठेवावा. याचं कारण म्हणजे चौदा एप्रिलला ambedkar जयंती आहे, त्यावेळेला आपल्याकडे बरेच लोक येत असतात सगळे. तर त्यामुळे आम्ही आता त्यांना सांगितलं की पत्रही लिहिले लगेचच्या लगेच, पण मला वाटते की ते ठेवतील, कारण इथलं जर एकंदर पाहिलं आपण तर पुण्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे. जवळजवळ दहा लाख विद्यार्थी पुण्यामध्ये शिकतात. ambedkar म्युझियम पाहायला अनेक लोक येतात, विशेषतः शाळांच्या सहली खूप येतात इथं.
तर त्या लोकांना जास्त माहिती होईल बाबासाहेबांच्याबद्दल आणि विशेषतः बाबा constitution च्या बद्दलसुद्धा. विशेषतः constitution मध्ये व्यक्तीला अधिकार किती दिलेत आणि आपली पण कर्तव्य काय आहेत या दोन्हीची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून हा होलोग्राम खूप चांगला विचार करून केलेला आहे. अनेक प्रश्नांचा आणि याच्यामध्ये ए आयचा जास्त वापर केलेला आहे, त्यामुळं जनरल पब्लिकला तो खूप आवडतोय म्हणजे असं मला वाटतं.
एकंदरीत व्हिजिटरचा प्रतिसाद कसा मिळतोय? कारण हा आता पाहिलं तर एक तारखेपासून बसवण्यात आलाय, जसं तुम्ही सांगितलं.
चांगला, खूप चांगला प्र प्रतिसाद इतका चांगला आहे की विशेषतः कालच माझ्याकडं नागपूरची एक अख्खी बस होती, तर ते लोकांचे डोळे अक्षरशः पाण्याने भरून आले की बाबासाहेब आपल्याशी बोलतायत आणि आपण बाबासाहेबांना कुठलाही प्रश्न विचारू शकतो. हीच गोष्ट प्रत्येक माणसाला भावते ना, त्यामुळं प्रतिसाद खूप चांगला आहे. symboisisचे तर सगळे विद्यार्थी ये येत आहेत, दररोज एक एक बॅच सारखी प्रत्येक इन्स्टिट्यूटची चालू आहे आणि बाकीचे लोक पण येत आहेत. म्हणजे विशेषतः वर्तमानपत्रात पण बऱ्याच ठिकाणी याची माहिती आल्यामुळं न्यूज चॅनेल पण चांगली माहिती देत आहे, त्यामुळे ह्याचं पब्लिसिटी खूप चांगली झाली असं मला वाटतं. आणि जास्तीत जास्त लोकांनी खरं म्हणजे ह्याचा उपयोग करावा, यावं, बाबासाहेबांना प्रश्न विचारावे आणि संविधानाबद्दलची आपल्याला न माहिती नसलेली माहिती करून घ्यावी असं मला वाटतं.
अर्थात आपण पाहतो की ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते ask A I holo box जो बसवण्यात आलेला आहे, त्या माध्यमातून जर तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याच आवाजामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत आहेत. असं या ठिकाणी जे आहे तो होलो बॉक्स बसवण्यात आलेला आहे. जसं मानस संचालिका संजीवनी मुजुमदार मुजुमदार मॅडम यांनी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि या होलोग्रामचा जो आहे तो आनंद घ्यावा आणि जास्तीत जास्त संविधानाच्या विषयीची माहिती जी आहे ती जाणून घ्यावी. पुण्याच्या symboisis महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्युझियम आहे, ज्या म्युझियमला प्रेरणाभूमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. याच म्युझियममध्ये अस्क ए I holobox बसवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भारतीय राज्यघटनेमध्ये असणारे योगदान, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रस प्र प्रवास जो आहे तो त्यांना आपण प्रश्न विचारू शकतो. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याच आवाजामध्ये या प्रश्नांची उत्तरं देतात. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला होलोबॉक्स दिसतो आहे. याच होलोबॉक्सच्या माध्यमातून जे आहे जर तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर सुद्धा जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याच आवाजामध्ये देताना पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी हा होलोबॉक्स पाहण्यासाठी, याचा अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी काही जे आहेत प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत किंवा काही व्हिजिटर्स आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ह्या होलोबॉक्सच्या माध्यमातून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, कसा अनुभव?
खूप सुंदर अनुभव होता.
आणि खूप सुंदर कल्पना आहे आणि आपल्याला जी जी काही प्रश्न पडत असतील त्याची आपल्याला तात्काळ उत्तरं मिळतात. जिकडं जिथलं कुठलं कायदा आपल्याला माहिती नसेल किंवा कुठलं कामगाराबद्दल किंवा महिला महिलांबद्दल कुठलं कायदे होते, कुठलं रूल्स होतात, कुठल्या सुविधा होता महिलांसाठी, कामगारांसाठी, जेवढे आपण प्रश्न करतो तिथे तात्काळ आपल्याला उत्तरं मिळतात.
अ, ताई, आपण बघतो की बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्युझियम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन प्रवासातील अनेक वस्तू या ठिकाणी आहे. तिथं आल्याच्या नंतर अक्षरशः व्यक्ती भारावून जातो आणि त्यानंतर जर मध्ये आल्याच्या नंतर हा होलो बॉक्स ठेवण्यात आलेला आहे. चक्क बाबासाहेब आंबेडकरांना संवाद साधण्याची संधी मिळते. हा अनुभव कसा आहे?
हा अनुभव आणि आणि अप्रतिम आहे हा अनुभव. असं वाटते की आपण म्हणजे साक्षात त्यांना समोर बघतोय आणि ते आपल्याला त्यांच्या ज्यांनी ते जे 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 त्यांनी केलं आहे आपल्या ॲज अ ह्युमन बिंगसाठी सगळं असं म्हणजे सर्व समान, सगळ्यांना, स्त्री पुरुष सर्वांना समान मानत आहेत. सगळ्यांसाठी कोणासाठी असे वेगवेगळे कायदे केलेले नाही आहेत. सगळं त्यांचं ते सगळं दिसतंय आणि आपल्याला अनुभवायला येतं की त्यांनी किती काय केलं आहे आपल्यासाठी बोलताना.
ते काय सांगाल, तुम्ही सुद्धा इथे आलेला आहात, काय अनुभव आहे?
अ, खरंच खूप छान अनुभव आहे अ, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, इथे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की इथे असं म्युझियम आहे आणि बाबासाहेबांच्या वस्तू इथे प्रिझर्व्ह केलेल्या आहेत आणि आता हे होलोग्रामचं पण आहे. सो हे खरंच खूप छान अ, कल्पना आहे आणि जसं आत्ता त्यांनी सांगितलं की नो your constitution च्या माध्यमातून बऱ्याचशा कायद्याविषयीच्या गोष्टी आपल्याला समजतात आणि अ, आपल्याला कसं असतं की अ, बरेचदा लोकांचं असं होतं की कायदा त्या पद्धतीने माहीत नसतो. पण एखादा आर्टिकल जर तुम्ही इथे विचारलं तर तुम्हाला त्या आर्टिकलमध्ये काय इन डिटेल आहे हे तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने त्यांच्या आवाजात, त्यांच्या आयडियाज थ्रू एक्सप्लेन करता करायला मिळतं. सो हे खरंच खूप छान आहे.
ते आपण बाहेर जर बघितलं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक वस्तू आहेत. ज्यावेळेस इथं व्हिजिटर्स भेट द्यायला येतात, त्यांच्या वस्तू पाहतात, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान आहे, म्हणजे भारतामध्ये लोकशाही आणण्यासाठी त्यांनी संविधान अर्थात भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. जवळपास दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाचं लिखाण करून जे आहे मसुदा समितीने देशाला लोकशाही दिली. इथं आल्यानंतर अक्षरशः प्रेक्षक भारावून जातात आणि त्यानंतर चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्याच भाषेमध्ये संवाद साधण्याची संधी मिळते. हा अनुभव कसा असतो?
हा अनुभव नक्कीच खूप उत्तम असतो, कारण ह्या अनुभवातून लोकांना एक अ, कळत समजतं की अ, काय त्यांना अडचणी आल्या असेल. म्हणजे कालच एक व्हिजिटर आले होते, सो त्यांनी विचारलं होतं की अ, तू बाबासाहेबांना संविधान तयार करताना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला. सो बाबासाहेबांच्या आवाजात याचं उत्तर ऐकणं की कोणते चॅलेंजेस त्यांनी फेस केले during writing that constitution phase, so ते सगळं सुद्धा समजतं. म्हणजे अशा गोष्टी की ज्या प्रचंड आउट ऑफ the box आहेत, ज्या लोकांना माहीतही नाही आहेत कदाचित, त्या गोष्टी ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतात. सो हा खूप मस्त इनिशिएटिव्ह असं मला वाटतं.
आता बाकीचे ज्यांना माहिती नाही त्यांना काय आवाहन करशील, काय सांगशील?
अ, मला एकच आवाहन करायला आवडेल की लोकांनी या म्युझियमला जास्तीत जास्त वेळा भेट दिली पाहिजे आणि अ, हा जो इनिशिएटिव्ह आहे याच्यातून लोकांनी माहिती घेतली पाहिजे आणि आपलं संविधान जाणून घेतलं पाहिजे. आपले जसे बेसिक फंडामेंटल राईट्स आहेत तसेच आपल्या फंडामेंटल ड्युटीज पण आहेत. सो जसं लोकांना आर्टिकल फिफ्टीनपासून पुढे माहिती असतं आपल्या फंडामेंटल राईट्सबद्दल, तसंच लोकांनी फंडामेंटल ड्युटीजकडे पण लक्ष द्यावं आणि भारताचे जे आपण सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक आहोत, तर अ, ह्या माध्यमातून जर आपल्याला संविधान जास्त चांगल्या पद्धतीने कळलं तर आणखीन आपल्याला आपल्या ज्ञानात भर पडेल आणि आपल्याला आणखीन छान माहिती मिळेल. सो ही माहिती घ्यायला लोकांनी नक्की यायला हवं असं वाटतं मला.
आपल्यासोबत ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आस्क ए I holobox जे बसवण्यात आलेलं आहे symboisisमध्ये, त्याचा अनुभव घेतलेले काही व्हिजिटर्स आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तुम्ही या होलोबॉक्सचा अनुभव घेतलेला आहे. चक्क बाहेर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक वस्तू आहेत, ज्या वस्तू पाहिल्याच्या नंतर कुठेतरी असं वाटतं की बाबासाहेबांचं भारतीय रा- राज्यघटनेमध्ये योगदान असेल, लोकशाहीमध्ये किती मोठं योगदान होतं आणि त्यानंतर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेड- आंबेडकरांशी संवाद साधण्याची संधी मिळते. कसा अनुभव?
अ, पहिली गोष्ट तर ही आहे की आम्ही व्हिजिटर नाही आहोत. आम्ही इथे डॉक्टर ambedkar चेअर चालते, तर तिथे मी असिस्टंट प्रोफेसर आहेत आणि सर चेअर प्रोफेसर आहेत. तर आम्ही बघण्यासाठी आलो आणि अ, खरंच अति उत्तम पद्धतीने बनवलेलं आहे. अ, पिक्चरायझेशन म्हणा किंवा जशा पद्धतीने एखादा आपण प्रश्न विचारतो आणि त्याच्यावर उत्तर मिळतं, ते अचूक उत्तर आहे आणि त्याचं जास्त अप्रूप आहे की एकदम करेक्ट उत्तर आपल्याला मिळत आहे. तर त्याचं मला खूप जास्त अ, छान वाटलं आहे, कारण की अ, अशा पद्धतीचं जे राहणार ना, ते लहान मुलांपासून तर मोठ्या मु माणसांना पण छान वाटेल, कारण की लोकांना ऐकायला बघायला अ, खूप आवडतं. नेहमी आपण पुस्तकं वाचणं सगळ्यांनाच तशी इच्छा असते वाचण्याची अशी नाही आहे, पण जर अशा पद्धतीने जर त्यांनी केलेलं आहे तर ते याचा जो उपयोग आहे तो लहानपणापासूनच्या मुलांपासून तर मोठ्यांपर्यंतच्या सगळ्यांना होईल. आणि त्याच्यामुळे symboisis म्युझियम अँड मेमोरियल जे आहे, doctor Babasaheb Ambedkar museum and memorial आहे, त्याच्यामधल्या ज्या मॅडम अ, संजीवनी मॅडम मुजुमदार ज्या मॅडम आहेत, त्यांचं हे खूप मोठं मोलाचं काम आहे. आणि हे जे पण कॅम्पस आपण बघत आहे म्युझियम, हे त्यांच्यामुळेच उभं राहिलेलं आहे आणि ह्या जे काही अ, सुरू केलेलं आहे तर हे त्यांचेच इनिशिएटिव्ज आहेत. तर अ, मला त्यांना खूप thanks पण बोलावंसं वाटतं, कारण की अशा पद्धतीचे उपक्रम जे आहे ते बाबासाहेबांना अजून जनमानसांमध्ये पोहोचवण्यासाठी खूप मत महत्त्वाचं काम करत आहेत. Thank you.
अ, कसा एक्सपिरियन्स होता? तुम्ही प्रश्न विचारले, तुमच्या प्रश्नांची उत्तरं अचूक तुम्हाला मिळाली.
खूपच छान झालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं की बाबासाहेब स्वतः बोलतायत, जेही आपण विचारतोय, प्रश्न विचारतोय, ते स्वतः सांगतायत. हा एक वेगळ्याच प्रकारचा अनुभव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कसं आहे की नो your constitution, संविधानाबद्दल आपल्याला काही गोष्टी माहिती करायची असतील तर त्या गोष्टी आपण बाबासाहेबांच्या तोंडातून ऐकतोय की ते कोणकोणते आर्टिकल्स आहेत. कारण की बाबासाहेब म्हणायचे की संविधान हा पूर्ण लोकशाहीवर अवलंबून आहे आणि ज्यापर्यंत सा सामाजिक लोकशाही, सोशल डेमोक्रेसी ज्यापर्यंत स्ट्रॉंग होणार नाही त्यापर्यंत जे आहे वरची डेमोक्रेसी, जे पॉलिटिकल डेमोक्रेसी ते स्ट्रॉंग होऊ शकत नाही. तर constitution च्या संदर्भात जनमासन जनमानसमध्ये काहीच तेवढं माहिती नाही आहे. तर हा एक initiative doctor Ambedkar museum and memorial Sanjeevani मॅडमच्या माध्यमातून जे हा जे करण्यात आलेला आहे हा वंडरफुल आहे. म म्हणजे एक प्रकार कॉन्शियसनेस, चेतना निर्माण करण्याची एक धारा निर्माण झालेली आहे. आणि खरं सांगायचं तर बाबासाहेब स्वतः बोलतायत आणि आम्ही त्यांच्यावर संवाद करतोय, हे खूप म्हणजे एक नवीनच अनुभव आहे. ज्या जे करून आम्हाला असं वाटतंय की जेणेकरून जसं बाबासाहेब स्वतःच्या मुखातून बोलताय काहीतरी निर्देश देत आहेत, तर ही जी ही जे हे जे बनवलेलं आहे हे खरोखरच लोकांमध्ये जे आहे एक नवीन चेतना निर्माण करेल आणि लोकांना वाटेल की बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल किंवा संविधानाबद्दल काय काय गोष्टी आहेत ते त्यांना स्वतः बाबासाहेब सांगतायत. तर त्याकरता त्यांच्यामध्ये एक म्हणजे आपण असं म्हणायला पाहिजे की विसरता कामा नाही, विसरतील नाही ते आणि ते जास्त अट्रॅक्ट होतील, बाबासाहेबांच्या लिटरेचरला अजून वाचन काढतील आणि समजण्याचा प्रयत्न करतील. तर मला वाटतं की हे खूप उत्तम एक प्रकारचा प्रयोग झालेला आहे आणि जे करून सगळ्या म्हणजे समाज जो आहे त्या समाजाला हे एक प्रकारची अमूल्य भेट आहे असं मला वाटतं.
अ, निश्चितपणे खरं तर आपण बघतोय की symboisis मध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्युझियम आहे, जे की प्रेरणाभूमी म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी ए I ask holo box जो आहे तो बसवण्यात आलेला आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आवाजामध्ये तुम्हाला तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी पाहायला मिळतात आणि जास्तीत जास्त लोकांनी याला भेट द्यावी आणि याचा अनुभव घ्यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, Pune.